रथसप्तमी महोत्सव निमित्त माडीपुरा येथील श्री महारुद्र हनुमान मंदिर उत्सव समितीच्या वतीने श्री शिव महापुराण कथा सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यात सुंदरकांड पारायण सोहळा, पंचकुंडी महायज्ञ आयोजनात अनेक भक्तांनी सहभाग घेतला. 16 फेब्रुवारीला आयोजित महायज्ञात अनेक कुटुंब सहभागी झाले.
रथसप्तमी महोत्सव निमित्त खोलापुरी गेट माडीपुरा येथील श्री महारुद्र हनुमान मंदिर उत्सव समितीच्या वतीने श्री शिव महापुराण कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. यात वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून परमपूज्य विवेक महाराज व्यास यांच्या मधुरवाणीने महाशिवपुराण कथेचे पठण करण्यात आले. या सप्ताहामध्ये सुंदरकांड पारायण सोहळा, पंचकुंडी महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते.
श्री सीतये हनुमतः प्रियतां नमः.
16 फेब्रुवारीला पंचकुंडी महायज्ञ, मंदिर सजावट, 56 भोग तसेच सायंकाळी महाआरती व हनुमान चालिसा पठणाचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी राजू खारकर, श्री महारुद्र हनुमान मंदिर उत्सव समितीतर्फे इथे 2017पासून रथसप्तमी महोत्सव साजरा होतो. कारण की रथसप्तमी महोत्सवाची सुरुवात ही 2017मध्ये यासाठी झाली की रथसप्तमीच्या दिवशी या जे पुरातन मंदिर होतं त्याची पुनर्निर्माण करून तिथे एक नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा 2017 रथसप्तमीला केल्या गेली. तेव्हापासून रथसप्तमी महोत्सव हा या परिसरात महारुद्र हनुमान मंदिरा समितीतर्फे साजरा होत असतो. हा 7 दिवसाचा, 8 दिवसाचा असा सप्ताह असतो. यात धार्मिक कार्यक्रम जसं शिवमहापुराण, यावर्षी विवेकजी व्यास महाराज आळंदीकर यांचं शिवमहापुराण होतं. याच्या अगोदर उज्जैनच्या प्रभुप्रियाजी म्हणून होत्या, त्यांचं भागवत, रामायण असं 2-3 वर्ष हे झालं. त्यासोबतच या समितीतर्फे सामाजिक उपक्रमही या महोत्सवात राबवल्या जातात, जसे रोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, वृक्षारोपण, हे सर्व या कार्यक्रमाच्या निमित्तानं समितीतर्फे हे उपक्रम राबवले जातात. आणि या रथसप्तमी महोत्सवाची सांगता ही एका भव्य महाप्रसादानं होते. या ठिकाणी जवळपास 12 ते 15 हजार लोकांचा महाप्रसाद दरवर्षी होतो आणि यावर्षीचा महाप्रसाद उद्या आहे. दरवर्षी इथे हनुमान चालिसा पठण होते, सामूहिक हनुमान चालिसा पठण होते. मागच्या वर्षीही खूप मोठ्या प्रमाणात हनुमान चालिसा पठण झालं आणि यावर्षी आज दिनांक 16 तारखेला इथे रात्री 7:30 वाजता सामूहिक हनुमान चालिसा पठणाचा कार्यक्रम समितीतर्फे आयोजित केला आहे आणि हा कार्यक्रम या परिसरातल्या आणि शहरातल्या सर्व भक्तांच्या सहकार्याने समिती पार पाडते.
अग्नि स्वस्ति कृते स्वाहा। बोल यज्ञ नारायण भगवान की। रुद्र कलशम परित्यागः। अपने अपने वो कटोरे में जो है पानी छोड़ करके उसमें चम्मच डालें और अंगारा निकालें। भगवान को जरा जरा सा अंगारा लगा दीजिए और फिर हनुमान को अंगारा लगाइए।
भक्तांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम यशस्वी होऊच शकत नाही आणि त्यांच्याच सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वी होतो.
भस्म धारण।
आयोजित महायज्ञात अनेक कुटुंबांनी सहभाग घेतला.